नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता नवीन माहिती आता सरकारशी समोर येत आहे. तर लाडकी बहीण योजनेची आता तारीख परत एकदा जाहीर झालेली आहे, कारण सध्या मुख्यमंत्री शिंदे यांनी हे सरकार सध्या भरपूर आता योजना महाराष्ट्रात आणत आहेत. यात सर्वात मोठी आणि सर्वात ट्रेंडिंगला राहिलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही या 2024मध्ये सुरू झालेली आहे आणि याची आता तारीख आता जाहीर नक्की फिक्स तारीख जाहीर झालेली आहे. तर ती तारीख म्हणजे आणि या ज्यांचे खाते आहे त्यांना म्हणजे लवकरात लवकर ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे अप्रूव्ह झालेले आहेत त्यांना आता 2000 3000 रुपये लवकरात लवकर मिळणार आहे. आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाले नाहीत त्यांना पैसे मिळणारा थोडा टाईम लागेल, पण पैसे 100% त्यांना पण मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची आता तारीख ही 17 ऑगस्ट म्हणजे रक्षाबंधन झाल्यानंतर 2 ते 3 दिवसांनी तुम्हाला आता त्या ठिकाणी पैसे मिळणार आहे. तर लाडकी बहीण योजनेची आता 17 ऑगस्ट तारीख ही फिक्स झाली असून सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज सादर.